नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुण्यात अनैतिक संबंधाच्या संशयावरून भरचौकात तरुणीवर धारदार शस्त्राने हल्ला. पिंपरी चिंचवड परिसरातील थेरगाव येथे एक धक्कादायक घटना समोर आली आहे. तलाक देत नाही म्हणून एका तरुणीवर धारदार शस्त्राने हल्ला करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला असून या हल्ल्यात तरुणी गंभीर जखमी झाली आहे. तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही धक्कादायक घटना शनिवारी ऑगस्ट सोळा रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास थेरगाव येथील एम एम चौकात घडली आहे. सलमान रमजान शेख, वय एकोणतीस वर्षे, राहणार रोहन वाईन्स मागे विजयनगर काळेवाडी आणि हुजेफा आबेद शेख, सत्तावीस, राहणार फिनोलेक्स कॉलनी काळेवाडी, मूळ राहणार वाहेगाव, तालुका गेवराई, बीड असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून नाणेकर चाळ भारतनगर पिंपरी येथे राहणारी बावीस वर्षीय महिला गंभीर जखमी झाली. तिने याबाबत काळेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या हल्ल्यातून ती बचावली, पण गंभीररित्या जखमी झाल्याने तिच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार थेरगाव येथील एम एम चौकात शनिवारी ऑगस्ट सोळा सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास सलमान रमजान शेख आणि हुजेफा आबेद शेख हे आले. फिर्यादी तरुणी कामावर जात असताना दुचाकीवरून आलेल्या आरोपी सलमानने तलाक का देत नाहीस या कारणावरून आणि कामावरील सहकाऱ्यांबरोबर अनैतिक संबंध असल्याचा संशय घेऊन ब्लेडने वार केले. यात ती गंभीर जखमी झाली. यानंतर आरोपी तिथून निघून गेले. पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.